स्वामी समर्थ सर्वांना. मी पहिल्यांदाच आज व्हिडिओ बनवत आहे. खूप दिवसांपासून मी ट्राय करत होते, बट मला वेळच मिळत नव्हता. तर आज वेळात वेळ काढून मी हा व्हिडिओ बनवला आहे. मी एक छोटासा बिझनेस स्टार्ट केला आहे इमिटेशन ज्वेलरीचा. तर त्यामध्ये 1 ग्रामचे मंगळसूत्रे, काही पेंडंट, इयरिंग्स, तसं डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी जे काही मिनी मंगळसूत्र असतात, तर तेही मी खूप छान कलेक्शन आणलेलं आहे. आणि सध्या पॉसिबल असे आहे तेवढंच मी तुम्हाला दाखवेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीचं कलेक्शन दाखवेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे मंगळसूत्र तुम्हाला 1 ग्रॅममध्ये मिळेल. हे 4 लाईनमध्ये अवेलेबल आहे. याची लेंथ 36 इंच आहे. तुम्ही बघू शकता, याच्या वाट्या देखील खूप सुंदर आहेत. हे तुम्हाला 999मध्ये मिळेल. नेक्स्ट हे चोकरसारखं याचं पेंडंट आहे. हे पण 4 लाईनमध्येच आहे. पोत थोडीशी चेंज आहे, लेंथ तेवढी 36 इंचच आहे. तुम्ही बघू शकता, हे पण खूप सुंदर आहे. हे पण 999मध्ये तुम्हाला मिळेल. नेक्स्ट याच्या वाट्यात थोड्याशा चेंज आहेत, पण पोत ती सेमच आहे. याची पण लेंथ 36 इंचच आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटते यांची शाईन. आणि सर्वांची प्राईस ही 999च आहे. हे पण खूप छान आहे. यस, हे पण 36 इंच पोत आहे. याची लेंथ पण, वाट्या तर खूप छान आहे त्याच्या. या सर्वांची लेंथ ही सेमच आहे. जे काही तुम्हाला आवडलं असेल ते तुम्ही बुकिंग नंबरवरती DM करून ऑर्डर कन्फर्म करू शकता. नेक्स्ट हे जे पेंडंट आहे ते तुम्हाला डेली वेअरसाठी, छोट्याशा फंक्शनसाठी पण छान वाटतं हे. याची पण लेंथ 36 इंचच आहे आणि खूप छान वाटतं हे. हे तुम्हाला मिळेल 330ला, फ्री शिपिंगमध्ये आहे हे. हे जे आहेत ते याच्यावरती इयरिंग्स आलेले आहेत. खूप सुंदर वाटतं हे घातल्याच्या नंतर. छान असे त्याचे वाट्या आहेत, पेंडंट आहे. याची लेंथ ही 36 इंचच आहे. असे त्याला खाली मणी आहे, त्याच्यामुळे त्याची शाईन आणखीनच छान वाटते. तर हे आहे ते लक्ष्मीचं पेंडंट आहे. याच्यावरती देखील इयरिंग्स आहेत. याची पण लेंथ 36 इंच आहे आणि याच्या पोत ज्या आहेत ना त्या दोन लाईनमध्येच आहेत. तर हे खूप सुंदर दिसतं. हे पण खूप छान आहे. मी स्वतःला पण हे ठेवलं आहे यूज करायला, मला खूप आवडले हे. याच्यावरती पण इयरिंग्स आहेत. याची लेंथही 36 इंचच आहे. खूप छान वाटतं साडीवरती ते वेअर केल्याच्यानंतर हे. आणि हे जे आहे ते तुम्हाला AD स्टोनमध्ये मिळेल. याचे इयरिंग तर अतिशय छान आहेत, खूप भारी वाटतात हे. याची लेंथ 36 इंचच आहे आणि पोत 2 लाईनमध्ये असल्यामुळे तर छान वाटते. तर तुम्हाला जे काही आवडलं असेल ते तुम्ही बुकिंग नंबर.
करा. I hope तुम्हाला हे कलेक्शन आवडलं असेल. जे काही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ते खाली दिलेल्या बुकिंग नंबरवरती DM करा आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकला की दिसेल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.